Marathwada Neta YouTube मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आपण भेटत आहोत विधान परिषदचे आमदार राम पाटील रातोळीकर यांना, ज्यांनी स्वतः अध्यक्ष असताना 100% भाजपच्या बाजूने निकाल लावला आणि भाजपचे खासदार आणि आमदार हे निवडून आले. आणि आपण त्यांच्या दोन भागामध्ये मुलाखती घेतलेल्या आहेत. पहिल्या भागात ते म्हणत आहेत, जनतेचा आशीर्वाद हीच माझी शिदोरी, आणि दुसऱ्या भागात मात्र अत्यंत धक्कादायक त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे, निर्भीडपणे त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे. तर पहा आज आणि उद्या. धन्यवाद.
नमस्कार मित्र हो, आज आपण भेटत आहोत लातूर नांदेड जिल्हा भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष, सध्या विधान परिषदेचे आमदार, ज्यांचं BSc शिक्षण झालेलं आहे आणि ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, अशा वेगवेगळ्या पदाला न्याय देत देत त्यांनी राजकारणात का आले, काय काय कामं केले या संदर्भात आपण भेटत आहोत. आणि सध्या देशभरात राम मंदिराचा आणि रामाचा बोलबाला चालू असताना नांदेड जिल्ह्यातील रातोळी गावचे राम पाटील रातोळीकर. नमस्कार रातोळीकर साहेब.
नमस्कार.
आपण राजकारणाकडे कसं काय आकर्षित झालात, कधीपासनं आणि पहिल्यापासून आतापर्यंत आपण काय काय जबाबदाऱ्या पेलवल्या किंवा कोणकोणत्या पदावर काम केलं हे आमच्या श्रोत्याला सांगावं.
शक्यतो मी आज राजकारणामध्ये सक्रिय जरी असलो तरी मी राजकारणापेक्षा समाजकारणाला जास्त महत्त्व दिलेलं आहे. मी एक गरीब कुटुंबातला एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून जन्माला आलो आणि मला लहानपणापासून शेतीची पण खूप आवड होती आणि ग्रामीण भागातच राहणं आवडत होतं. माझं शिक्षण नांदेडला सायन्स कॉलेजमध्ये BScचं पूर्ण झाल्यानंतर, लग्न झाल्यानंतर मी गावामध्ये वास्तव्याला आलो आणि लागलीच मी गावातली सूत्र हाती घेऊन पहिल्या वेळेस माझी निवडणुकीतून सरपंच झालो. नंतर 2 टर्ममध्ये मला गावाने बिनविरोध म्हणून सरपंच म्हणून पदावर निवडून दिलं. त्यानंतर आपल्या तालुका पातळीवर पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, सहकार क्षेत्रामध्ये बँकेवर जाण्याचा विषय असेल, मार्केट कमिटीचा विषय असेल, वेगवेगळ्या कारखान्याच्या विषयात असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत मी आज
आपण ग्रामपंचायतचे सरपंच ते मार्केट कमिटी, साखर कारखाना, जिल्हा बँक या सगळ्यात आनंद देणारं काम कोणतं आणि का?
नाही, प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असताना मी आनंद घेतच काम करत असतो, कारण मी लहानपणापासूनच आणि राजकारणात सक्रिय झाल्यापासूनच राजकारणाला कमी महत्त्व देऊन समाजकारणाला जास्त महत्त्व देत आल्यामुळं मी हमेशासाठी आनंद घेतच सगळ्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. पण प्रत्यक्षात भाजपमध्ये काम करत असताना जिल्हा अध्यक्ष म्हणून माझी जी कारकिर्दी झालेली आहे, मला 3 वेळा पक्षश्रेष्ठीनं जिल्हा अध्यक्षपद दिलं, एक वेळा कार्याध्यक्ष पद देऊन मला तीसुद्धा जबाबदारी माझ्यावर देण्यात आलेली होती. आणि जिल्हाध्यक्ष नात्यानं पूर्ण जिल्हाभर काम करण्याचा मला जी संधी मिळाली आणि ते काम करत असताना सर्व कार्यकर्त्यांचा पूर्ण जिल्हाभर, एवढा मोठा नांदेड जिल्हा जिथे 9 विधानसभा मतदारसंघ आहे आणि 16 तालुके आहेत, वेगवेगळ्या तालुक्यामधील वेगवेगळ्या कार्यकर्त्यासोबत काम करत असताना मला जिल्हाध्यक्षपदाचं काम करत असताना सर्वात मला जास्त आनंद आणि एक आपल्या कुटुंबात काम केल्यासारखं एक परिवार म्हणून मी या जिल्हाध्यक्षपदावरून काम केलेलं आहे.
आपण जिल्हाध्यक्ष म्हणून किती वर्ष काम केलं?
मी जिल्हाध्यक्ष म्हणून जवळजवळ 9 वर्षे काम केलं आणि कार्याध्यक्ष म्हणून 1 वर्ष, असं म्हणजे टोटल 10 वर्षे मी जिल्ह्याचं ग्रामीण भागाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून माझ्याकडे जिम्मेदारी होती. मी जवळजवळ 10 वर्षे काम केलेलं आहे.
या 9 वर्षाच्या काळात केंद्रात आणि राज्यात किती वर्ष आपली सत्ता होती?
2014 ते 2019 ते 5 वर्षे आणि केंद्रामध्ये तर जवळजवळ आता 10 वर्षे सत्ता आहे. आणि पुन्हा विश्वासघातानं मध्यंतरी जे महाविकास आघाडीचं सरकार आलं, तसंच जनतेने तर राज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्याच युतीला कौल दिला होता, पण विश्वासघातानं ते सरकार 2 वर्षासाठी 2.5 वर्षासाठी महाविकास आघाडीचं आलेलं होतं. पण आता पुनश्च एकदा इथं सुद्धा महायुतीची सत्ता आहे. म्हणजे गेली 10 वर्षापासून सत्तेत असताना मी इथे आता काम करत आहे.
आता एका बाजूला भाजपचं जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत असताना या ठिकाणी अशोकरावजी चव्हाणांचा जिल्हा, शंकरराव चव्हाणांचा जिल्हा आणि काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात असताना आणि दुसऱ्या बाजूला की फिक्सिंगचं मॅनेज होण्याचं प्रमाण वाढत असताना तुम्ही कशा पद्धतीनं या सर्व गोष्टीवर मात केली?
मी जिल्हाध्यक्ष असताना 2014 पासून ज्यावेळेस सत्ता आली जरी असली तरी पालकमंत्री हा शिवसेनेचा होता.
पण पालकमंत्री शिवसेनेचा असल्यामुळं कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी थोड्याशा अडीअडचणी येत होत्या, कारण त्यावेळेस तर शिवसेनेचे 4 आमदार होते, आमचा एकच आमदार होता, तरी पण मला ते न्याय देता आला नाही. तर त्यावेळेस आपण सहकार क्षेत्राच्या माध्यमातून ज्याच्याशी तुम्हीसुद्धा ज्ञान आहात, परत बऱ्याच वेळा माझ्याकडे तुम्ही आलात, त्या विषयानं बऱ्याच वेळा तुमचं माझं सुद्धा बोलणं झालं. तर आपण सहकार क्षेत्र आणि पणन खात्याच्या मार्फत आपल्या या नांदेड जिल्ह्यामध्ये 260 ठिकाणी सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन जे आपण केले ते सामान्य कार्यकर्त्याला केलं आणि जवळजवळ 10 मार्केट कमिटीवर सभापती, उपसभापती, संचालक मंडळावर असे जवळजवळ 180 कार्यकर्त्याला संधी दिली आणि जवळजवळ 16 ते 17 तज्ज्ञ संचालकाला आपण या जिल्ह्यामध्ये आणि ही संधी देत असताना आपण कुठला आपला सोयऱ्याधाराचा विषय घेतला नाही किंवा मित्रमंडळाचा विषय घेतला नाही. एक सामान्य कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीचे जो प्रामाणिकपणाने काम करतो त्या कार्यकर्त्याला आपण न्याय दिला, त्याचा मला फार मोठा कधी मला आनंद होतो.
मला आठवतंय, मी मुखेडहून नांदेडला या मार्गे तुमच्याकडं एक कार्यक्रम सुरू होता आणि पत्रकार म्हणून मी आलो आणि मी तुमच्याकडं आकर्षित गेलो की महाराष्ट्राच्या राजकारणात एक जिल्हाध्यक्ष, एवढ्या सोसायट्याचे चेअरमन आणि मार्केट कमिटीचे चेअरमन, टेबल टू मला वाटतं याच्यावेळेस बापू सहकार मंत्री होते आणि आपले सुभाष बापू आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते.
सुभाष बापू देशमुख.
आजकाल राजकारणामध्ये कार्यकर्त्याला पद द्यायचे नाही, त्यांना उगा काम करत राहा म्हणायचं. तुम्हाला का वाटलं की एवढ्या कार्यकर्त्याला तुम्ही त्यांना पद मिळवून देण्यासाठी सोसायटी आणि मार्केट कमिटीसाठी अशी कोणती घटना घडली की तुम्हाला ज्यामुळे एवढ्या लोकांसाठी काम करावं वाटलं?
नाही, आता ह्या अगोदर सुद्धा आपल्याला म्हटल्याप्रमाणे शासकीय समित्या करण्यासाठी सत्ता पाहिजे, पण सत्ता आमची महायुतीची 2014ला आलेली होती, पण पालकमंत्री शिवसेनाचा असल्याकारणाने आणि 4 आमदार आमचा एकच आमदार असल्याकारणाने ते आपल्याला त्या शासकीय समितीच्या माध्यमातून न्याय देता आला नाही. पण सुभाष बापू देशमुख त्यावेळचे सहकार मंत्री आणि पणन मंत्री जे होते त्यांच्या माध्यमातून मी माझी सगळी व्यथा मांडली आणि त्यांनी सरळ डेस्क ऑफिसर आणि इथले DDR यांना सांगितले, भारतीय जनता पार्टीचे राम पाटील रातोळीकर जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून ह्यांनी जे म्हणतील त्या लोकांना संधी द्या. आणि त्यावेळेस मी सामान्य कार्यकर्त्याला इतर कुठलाही विचार न करता, कुठलंही राजकारण न करता मी जवळजवळ 1000 लोकांना संधी दिली आणि मला तुमचेसुद्धा आभार मानावं असं वाटते आणि मला आनंदसुद्धा होतो की तुमच्या सारख्यांनी पत्रकारांनी तुम्हीसुद्धा मला त्याच्यामध्ये प्रोत्साहित केलात. अजून त्याच्यामध्ये आनंद द्विगुणित होऊन त्या दृष्टीनं मी आज पुढे सुद्धा काम करत आहे.
तुम्ही गोपीनाथरावजी मुंडे यांना जवळून पाहिलंय, नितीन गडकरी यांना जवळून पाहिलंय, देवेंद्र फडणवीस यांना जवळून पाहिलंय, सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना जवळून पाहिलं, आत्ताचे प्रदेश अध्यक्ष यांना पाहिलंय. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना एका बाजूला अशोकराव चव्हाणाकडनं लोकांना प्रलोभनं दिले जायचे, मॅनेज केलं जायचं, तर अशा परिस्थितीमध्ये वरून हायकमांड किंवा तुम्हाला अशोकरावकडनं कधी प्रेमानं, कधी काही प्रलोभन दाखवून किंवा दबाव टाकून मॅनेज करायचा प्रयत्न झाला का आणि तुम्ही झालात का?
नाही, कधीच माझा तसा कधी प्रसंग आलेला नाही. आणि अशोकराव चव्हाण साहेबाला सुद्धा मी कधी वैयक्तिक टीका केलेली नाही. मी आपल्या पक्षाचं काम करत असताना एकच मुद्दा मांडतो, ह्या अगोदरही मांडलेला आहे, पुढे सुद्धा मी मांडणार आहे. वैयक्तिक टीका करण्याचा प्रश्न आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष पूर्ण देशामध्ये असेल, राज्यामध्ये असेल, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता. आणि 2014 पासून सुद्धा मी वेळोवेळी बोलत असतो की बाबा आमच्या देशामधले दहशतवाद संपलेला आहे, सरहद्दीवरला नक्षलवाद संपलेला आहे, पण आमच्या नांदेड जिल्ह्यामधला आर्थिक दहशतवाद आहे तो संपला नाही. आणि तो संपवायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहावं हे माझं एकमेव ब्रीद वाक्य असते.
एका बाजूला भारतीय जनता पक्षाचं धोरण असं आहे, अगोदर देश, नंतर म्हणजे काय म्हणतात पक्ष आणि नंतर मी. पण आजकाल बऱ्याच ठिकाणी याचं उलट प्रमाण होत चाललेलं आहे. मग तुम्ही तुमच्या घरातून राजकारणात जिल्हा परिषदेला, बँकेला किंवा इतर कुठं पदावर मुलगा, मुलगी, मिसेस यांना कोणाला कधी उभा केलं का किंवा उभा करावं वाटलं का?
नाही ना, आमच्या कुटुंबामध्ये सुद्धा राजकारणामध्ये बाकी कोणी पुढे येण्याचा विषय नाही. एक मुलगा माझा सर्व्हिसला आहे आणि दुसरा मुलगा आपलं शेती आणि बिल्डर लाईनमध्ये असल्यामुळे माझ्या कुटुंबामधून माझ्या राजकारणामध्ये कोणी येण्यासारखं नाही. माझ्या मुलानं सुद्धा तशी इच्छा व्यक्त केली नाही आणि माझं सुद्धा तसं मानस नाही. आपल्या कुटुंबातून देण्यापेक्षा आपलं आपण कामामधून जर कोणी येत असेल तर माझा त्यांना विरोध पण नाही, पण सध्या तरी माझ्या डोक्यामध्ये पण नाही आणि आमच्या कुटुंबामध्ये सुद्धा तसा विषय नाही.
ह्या सर्व गोष्टीचा विचार करत असताना एक गंभीर प्रश्न की मला विचारावासा वाटतो की जिल्हाध्यक्ष होतात, आता आमदार होऊन जवळजवळ 5 वर्ष झालं, लेंडी प्रकल्प हा खूप वर्षापासून प्रलंबित पडलेला आहे. काल परवाच देवेंद्र फडणवीस आणि गुणवंत पाटील हंगरगेकर जमिनीच्या मोबदल्याबद्दल <clears throat> वगैरे बैठक झाली. तर लेंडी प्रकल्पाबद्दल तुमचं काय मत आहे किंवा तुम्ही काही प्रयत्न केले का?
नाही, लेंडी प्रकल्प हा खूप 30-35 वर्षापासून हा प्रलंबित प्रश्न आहे. हा प्रश्न सोडवायचा असेल तर त्याच्यामध्ये कुठलंही राजकारण न करता पूर्ण जिल्ह्यातील सर्व पक्षीय म्हणा आणि सर्वांनी मिळून, कारण ते वरचेवर तो गुंतागुंतीचा विषय होत चाललेला आहे. ज्याची जी मूळ सुरुवातीची जी किंमत होती त्याच्या कितीतरी पटीनं त्याची किंमत वाढलेली आहे. तर त्यातून मार्ग काढायचा असेल तर माझं तर प्रांजळ मत आहे की सर्वपक्षीय सर्व नेते मंडळींनी त्या विषयात लक्ष घालून हा त्याच्यातून मार्ग काढणं फार गरजेचं आहे. त्या दृष्टीनं मी सुद्धा पुढील काळात सुद्धा मी प्रयत्न करणार आहे.
आता आपण जिल्हाध्यक्ष असताना 100% भाजपची सत्ता, तिन्ही खासदार आले, पुन्हा 2-3 आमदार आले, तर येणाऱ्या काळात कसं चित्र राहील असं तुम्हाला वाटतं?
नांदेड जिल्ह्यामध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये नांदेड जिल्हा हा 3 लोकसभा क्षेत्रामध्ये विखुरलेला आहे. नांदेड लोकसभेमध्ये 6 मतदारसंघ, हिंगोली मतदारसंघामध्ये 2 आणि लातूर मतदारसंघामध्ये 1 आणि तिन्ही ठिकाणचे खासदार मी जिल्हाध्यक्ष असताना महायुतीचे आलेले होते. आणि आम्हाला युतीमध्ये विधानसभेच्या 4 जागा लढवता आल्या, त्यापैकी सुद्धा आमच्या 3 जागा निवडून आलेल्या आहेत. मग त्याच्यामध्ये मुखेड आहे, नायगाव आहे आणि किनवट आहे. फक्त आम्ही एक जागा हरलो, म्हणजे 75% निकाल विधानसभेचा सुद्धा आमचा लागलेला आहे आणि लोकसभेचा 100% निकाल लागलेला आहे. हा निकाल लागला म्हणजे मी जिल्हाध्यक्ष होता म्हणून मी लागला असं म्हणत नाही, पण सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व नेते मंडळीचं मार्गदर्शन, वरच्या पक्षश्रेष्ठीचं मार्गदर्शन आणि मला त्याचं श्रेय मिळालं, ह्याच्यामध्ये सुद्धा मला खूप आनंद वाटतो. यापुढील काळामध्ये सुद्धा 100% भाजपमय जिल्हा करण्याचा माझा मानस आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी सर्व श्रेष्ठीचा, सर्व नेते मंडळीचा, सर्व कार्यकर्त्याला सोबत घेऊन तो यश संपादन करण्याची माझी तीव्र इच्छा आहे आणि त्या दिशेने मी काम करणार आहे.
मला सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा मुखेड मतदारसंघाची मध्यावधी निवडणूक होती आणि ती मध्यावधी असल्यामुळं त्यावेळेस यंत्रणा एवढी परफेक्ट होती की मला वाटतंय त्यावेळेस मुख्यमंत्री आपल्याकडं प्रचाराला आले होते आणि ज्या दिवशी प्रचार सभा संपणार होत्या तर त्याच्या 2 दिवस अगोदर मला वाटतं 12-13 मंत्र्याचं नियोजन सुजित ठाकूर वगैरे सगळ्यांनी तुम्ही मिळून, मला वाटतं की वरच्या बाजूलाच, वरच्या म्हणजे दुसऱ्या मजल्यावर जेवण नाश्ता. तर मला असं वाटतं की त्यावेळेस तर तुम्ही काही आमदार नव्हतात, मग तुमच्यात एवढा उत्साह की काम दुसऱ्याला मोठं पण मोठं देण्याचं, कारण मला 99% राजकारते ते इतराला कसं संपवता येतील हे बघतात, पण तुमच्यात मात्र इतरांना कसं मोठं करता येईल, मग ते सोसायटी असेल, मार्केट कमिटी असेल, आमदारकीची निवडणूक असेल, ते कसं काय तुम्हाला जमतंय?
नाही, श्रेष्ठीनं पक्षश्रेष्ठीनं मला संधी दिली, मी ती सुद्धा मला संधी दिली असं वाटते. कारण पोटनिवडणूक असल्याकारणाने सर्व मंत्री महोदय त्या निवडणुकीमध्ये येत होते आणि त्या सगळ्याचं पाहुणचार करणे, त्यांना इथून प्रचाराची यंत्रणा राबवणे, ते सुद्धा एक माझं मोठेपण समजतो. आणि कुठेही काम करत असताना प्रामाणिकपणानं काम करणं हे मला सुरुवातीपासूनच आवडते आणि त्या दृष्टीनेच मी काम करत आलेलं आहे आतापर्यंत.
धन्यवाद साहेब. आतापर्यंत आपण म्हणजे राजकारणाची सुरुवातीपासून आपण पाहिलं. आता आपण दुसऱ्या प्रश्नामध्ये आपण तुम्ही केलेली कामं वगैरे यावर चर्चा करूयात. धन्यवाद साहेब.